आता आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता आज आम्ही चाललो आमच्या महाशिव यात्रेमध्ये अक्करपाटीला. बघू शकतात आपण, चालत जाऊया. तर आम्ही गाडीवर जाणार आहोत. सिद्धू त्यांची गाडी घेतली आहे आणि सर्व मित्र आहेत आज, घरचे घरचे सर्व मित्र आहेत आणि आम्ही फिरायला जाणार आहेत. बघू शकतात आज आम्ही इथे तिघे जण आहेत, अजून तिघे जण पुढे गेलेले आहेत. येतोय बघा कसं बादशासारखं चालत होतं बघा.
रुको जरा, सबर करो.
न्यू गॅरेज चालू झालेलं आहे. याने आजपासूनच गॅरेज चालू केलं आहे.
तुम्हाला कोणाला गाडी रिपेअरिंग करायची असेल ना, वॉशिंग मशीन सगळं करून भेटेल.
9292 चालू पाहू शकता. बिचारा किक मारून मारून दमला, गाडीच काय आमची चालू होत नाही. त्याची चपलाचा हालत बघू शकतात. किक. माझे काहीतरी पाहिजे आधी तिला थोडे बघू शकतो गाडी चालू झाली पाहिजे. माणसाला आता गाडी काही चालू होते का बघूया. गाडी काही चालू होत नाही. आम्ही सकाळी चालू केली आणि आता झाली आणि आता आता जायचं टाइम आले तर चालूच नव्हत आहे. चला किती वेळ आहे? गाडी खोललंय आणि किक मारून होते का बघू शकतो आपण. गाडी काय चालू होत नाही पण तरी पण. हा गाडी चालवणार आहे. कधी चालवत नाही पण आता आता एक अजून गाडी वाढलेली आहे. आम्ही आता एकूण माणूस तीन गाडी घेऊन.
हॅलो.
आहे दोघी मित्र आता. हे एकदा आधार कार्ड रे. बस थांबव. पण थोडी भीती वाटते. गाडीला आपते तो, गाडी कशाला आपतो तो रे? हा बघा, आज आमचा शाळेतलाच वर्ग आहे मित्र. काय रा गाडी काय का काय चाललो अकरपट्टी मेरा नाम. ही पण एक टार्झनच आहे, बघू शकतो आपण. आता आम्ही हवा भरायला आले आहेत. भाऊ येतील तेव्हा आता हवा भरतील आम्ही. आता हवा भरून झालेले आहेत, आता आम्ही चाललो. आमचे पुढे दोन गाडी गेलेले आहेत. नाही आता गाडी नाही. हा, पेट्रोल भरून झाला, आता बाबांना देतो. चला बाबा. गाडीत आम्ही बसणार आहोत. आता आम्ही मध्ये आलेले आहेत. आम्ही ती वाली व्हिडिओ थोडी स्किप केली, कारण तिथे व्हिडिओ काढून नाही देत होते म्हणून. आता मी पुढे चालले. हे आमचं पहिलं जुनं गाव, जुनं कोकण म्हणून असं ओळखलं जातं या गावाला पण.
जय हो जय हो शंकर.
पब्लिक बघू शकतो आपण. आज महाशिवयात्रेची आहे म्हणून आज आम्ही चाललो आहे सर्वजण.
तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जाने क्या बुरा है क्या भला.
हे आमचं जुनं कोकण पहिलं. हे आमचं गाव होतं काही वर्षापूर्वी, पण आता
तेव्हा आपण पण नव्हते.
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला.
लावा ह्या.
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
इथं आम्ही पोचले. गर्दी बघू शकता किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आजच्या दिवशी ते गेट ओपन असते म्हणून आम्हाला इथे हे बघायला मिळते पूर्णपणे. हा निसर्गरम्य मंदिर आहे, इथे बघायलाही खूप बरं वाटते. काही गर्दी बघू शकतो आपण किती आहे आज. आजच्या दिवशी हा ओपन असतो मंदिर.
आमचं गाव होतं तेव्हा मंदिर होतं पहिलं.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था,
शंकराचं मंदिर आहे हे. गाईची गर्दी पाहू शकता आपण. आज खूप लोक आले तिथे.
ये जग रहे या ना रहे,
अजून काय वीर संपायचं आपल्या किती मोठे वीर संपणार आपण पाहू शकतात.
रहेगी तेरी आस्था। क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता।
लाईन झाली इथे, लाईन संपत नाही, स्टार्ट होत.
सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह,
अजून लाईन बघा आपण किती आहे. हे आमचं पहिलं गाव होतं, आता किती जंगलपट्टी झालं बघू शकता आपण तुम्ही.
मेरे मन में शंकर
जंगलपट्टी जायचं, जंगलपट्टी आता काय?
तू बसा है उस तरह।
हा बघा माझा मित्र किती पाहू शकता.
मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा।
नाही तर बरोबर गोरे गोरे पान होता.
अर्थ क्या निरर्थ क्या, जो भी है सभी तेरा।
गाईज,
हे बंद करते.
मध्ये शिरले फायनली, बघू शकतात मधलं सीन आपण.
तेरे सामने है झुका
त्यात आम्ही मध्ये चालले आहेत, आपण पाहू शकता.
आम्हाला आता एवढे संघर्ष करून आम्हाला आता दर्शन भेटलेलं आहे.
मेरे सर पे हाथ रख तेरा।
भेटणार.
आता किती संघर्ष करून एवढ्या मध्ये आले तेव्हा कुठे दर्शन मिळणार.
फोटो काढणार एक बाहेर
चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का
काहीच हे बघा किती निसर्गरम्य वातावरण.
है खड़ा पाँव में। प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में, जटाओं में, जटाओं में।
चाललो दुसऱ्या मंदिरामध्ये.
दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं तूने सिर्फ है दिया।
दर्शन बिर्शन झालेलं आहे पूर्णपणे.
समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा,
आता आपण विहीर बघूया. ही कितीतरी वर्ष झाले विहिरीला, अशीच आहे ही विहीर. आमचं पहिले दांडी गाव होतं ना जुनं, ती वाली विहीर आहे.
द्वंद्व दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा।
पाणी बघा किती दूषित झालेलं आहे.
अमृत सभी मैं बांट के, प्याला विष का तूने खुद पिया।
आता आपला ब्लॉग इथेच संपतोय, कारण पूर्ण मंदिर आम्ही दाखवलेलं आहे, एक्सप्लोर केलेलं आहे. बघू शकतात आपण किती आमचं दांडी गाव होतं की पोफरण पहिला, आता दांडी म्हणतो पण पहिला त्या गावालाच पोफरण म्हटलं जायचं, कारण पोफरण गाव अति सुंदर होतं, किती सुंदर होतं शब्दात न सांगू शकत. आज मी पहिल्यांदा पण खूप आवडला बघायला पण. ब्लॉग बघत राहा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.